नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यातील पत्रकारावरील हल्ला प्रकरणातील दोन फरार आरोपींना पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या आहेत. हल्ल्याचा कट रचणाऱ्या सागर चोथे आणि विनोद सावंत यांना पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतलंय. सुमारे बारा दिवसांपासून फरार असलेल्या आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना मोठे यश आलंय. हल्ल्यातील मुख्य आरोपी असलेल्या सागर चोथे आणि विनोद सावंत यांना न्यायालयात हजर करण्यात आलंय. विटा न्यायालयाने सावंत आणि चोथे या दोन्ही आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. विटा येथील जिओ मराठी न्यूज चॅनलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर अकरा फेब्रुवारी रोजी बातमी लावल्याच्या कारणावरून कोयता आणि स्टीलच्या रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यानंतर पोलिसांनी राहुल जाधव आणि सुनील पवार या दोन्ही आरोपींना तातडीने अटक केली होती. तर गुन्हा घडत असतानाच जिओ न्यूज चॅनलच्या ऑफिसखाली दबा धरून बसलेले तसेच कटात सहभागी असलेल्या अभिषेक चंद्रकांत अदाटे आणि सचिन रामचंद्र तावरे या दोन्ही आरोपींना चौकशी करून ताब्यात घेण्यात आले. मात्र या हल्ला प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेले सागर चोथे आणि विनोद सावंत हे दोन्ही आरोपी फरार झाले होते. या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी, तसेच विटा शहरातील गुन्हेगारी मोडून काढावी यासाठी पत्रकार संघटना तसेच विविध राजकीय पक्ष संघटनांनी पोलीस स्टेशनवर विराट मोर्चा काढला होता. हल्ल्यातील मुख्य सूत्रधार असलेल्या सागर चोथे आणि विनोद सावंत हे दोन्ही आरोपी आपले मोबाईल बंद करून गेल्या बारा दिवसांपासून फरार होते. विट्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अखेर पोलिसांनी पुणे येथून सागर चोथे आणि विनोद सावंत या दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. विटा न्यायालयाने या दोन्ही आरोपींना पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून या प्रकरणाचा मास्टर माइंड कोण याचा तातडीने खुलासा व्हावा अशी मागणी नागरिकांतून होत आहे.